नमस्कार, तुळजापूरमधील TuljaBhavani मंदिराची माहिती पाहणार आहोत. नाव TuljaBhavani मंदिर, जीर्णोद्धारक छत्रपती शिवाजी महाराज, देवता TuljaBhavani, वास्तुकला हेमाडपंथी, स्थान Tuljapur, धाराशिव, महाराष्ट्र. TuljaBhavani मंदिर हे महाराष्ट्रातील Tuljapur येथील एक प्राचीन मंदिर आहे. TuljaBhavani देवी ही महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हणून ओळखली जाते. तसेच छत्रपती शिवाजी महाराज या मंदिरात नेहमी येत असे, त्यामुळे महाराष्ट्रातील भाविकांसाठी हे मंदिर अत्यंत महत्त्वाचे तीर्थस्थान आहे. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी श्री TuljaBhavani देवीचे Tuljapur क्षेत्र हे एक पूर्ण शक्तिपीठ आहे. ही देवी भवानी म्हणून प्रसिद्ध आहे. महाराष्ट्राची कुलस्वामिनी देवता, प्रेरणाशक्ती व स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचे आराध्य देवता अशी ही तुळजापूरची भवानी देवी महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे. तसेच या मंदिराला दरवर्षी भाविक मोठ्या प्रमाणात भेट देतात. आता इतिहास पाहूया. हे शहर बालाघाटच्या एका कड्यावर वसले आहे. मंदिराचा काही भाग हेमाडपंथी आहे. इतिहास व पुरातत्वदृष्ट्या हे मंदिर राष्ट्रकूट अथवा यादवकालीन मानले जाते. TuljaBhavani संबंधित सर्वात जुना शिलालेख Tuljapur तालुक्यातील काटी येथे इसवी सन तेराशे सत्त्याण्णव सालच्या शिलालेखात पाहावयास मिळतो. मंदिराचे धार्मिक पूजेचे व्यवस्थापन व पुरोहिताचे अधिकार पाळीकर भोपे कुळाकडे आहे. देवीच्या दर्शनासाठी ऑनलाईन बुकिंग पासची सेवा उपलब्ध आहे. ऑनलाईन पास सेवेमुळे थोड्या प्रमाणात वेळेची बचत होते व थोडेफार पैसे मंदिर प्रशासनाला द्यावे लागतात. श्री TuljaBhavani मंदिरात प्रवेश करण्यासाठी दोन मोठे प्रवेशद्वार आहेत. एका प्रवेशद्वारास राजे शहाजी महाद्वार तर दुसऱ्या दरवाजाला राजमाता जिजाऊ महाद्वार असे नाव देण्यात आले. देवीच्या मंदिरात जाण्यासाठी दगडी पायऱ्या आहेत. पायऱ्या उतरून खाली गेल्यानंतर गोमुख तीर्थ येथे दर्शनाला जाण्यापूर्वी भाविक येथे स्नान करतात, तसेच हातपायही धुतात. आता दसरा उत्सवाची माहिती पाहूया. श्री TuljaBhavani मंदिरामध्ये दसरा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तसेच श्री TuljaBhavani मातेची मूर्ती ही मंदिर परिसरामधील पिंपळाच्या पारावर आणून पालखीमध्ये ठेवून मंदिर प्रदक्षिणा करण्यात येते. या दसऱ्याच्या दिवशी लाखो भाविक मंदिर परिसरामध्ये येतात. आता श्री TuljaBhavani देवीची माहिती पाहूया. श्री क्षेत्र Tuljapur हे एक शक्तिपीठ आहे. देवी भागवताच्या कर्त्यांनी या शक्तिपीठाचा समावेश एकावन्न शक्तिपीठात केले असून महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठातले ते आद्यपीठ आहे. ते ज्या डोंगर भागात वसलेले आहे त्या बालाघाटातील डोंगराचे नाव यमुनाचल असे आहे.
तुळजापुराची अधिष्ठात्री देवी TuljaBhavani ही महर्षमर्दिनी दुर्गेच्या रूपात आहे, पण तिने आद्य दर्शनाचा मान प्रवेशद्वारातल्या मातंगीला दिलेला आहे. मातंगी, यमाई, यल्लमा, रेणुका ही एकाच प्राचीन मातृदेवतेची नावे आहे. हे अनेकाने प्रमाणांनी प्रकाशित झालेले सत्य दृष्टीपुढे ठेवून विचार करताना यमाई ते महर्षी मर्दिनी हा तुळजाभवानीचा प्रवास अद्भुत आहे. तुळजापुरात आद्य शंकराचार्यापासून अनेक संत व महान संत यांचे योगदान आहे. अनेक राजे राजवाड्यांच्या आणि वीराग्रणींच्या शौर्य इथल्या भूमीच्या कणकणात भरलेली आहे. शाक्त, कापालिक, नाथ आणि दासनामी, संन्यासी, गोसावी या साधना संप्रदायाच्या प्रभाव खुणा इतिहासाच्या पानात आणि तुळजापुरात आज अस्तित्वात असलेल्या मंदिरात क्षीण अवस्थेत जाग्या आहेत. त्यामुळे तुळजापूरचं महत्त्व महान आहे. तुळजापूर हे क्षेत्र आंध्र कर्नाटकाच्या सीमेलगत असल्यामुळे आणि पूर्वकाली या सीमा एकत्र असल्यामुळे दक्षिणेशी या क्षेत्राचा संबंध अत्यंत जिव्हाळ्याच्या, अत्यंत आत्मीयतेचा होता. कर्नाटकातील विशेष दक्षिण कन्नड प्रदेशातील सेन, कर्नाट आणि संभवत कदंब ही राजकुळे तुळजाभवानीच्या उपासनेशी संबंध होती. सेन आणि कर्नाट या दोन राजकुळांनी तिचा महिमा सुदूर बंगाल, मिथिला, हिमाचल आणि नेपाळ इथपर्यंत पोहोचविला आणि गाजविला हे ऐतिहासिक सत्य आहे. आता TuljaBhavani मंदिर आणि छत्रपती घराण्यांचे संबंध पाहूया. तुळजापूर हे भवानीचे क्षेत्र धाराशिव जिल्ह्यात असून तुळजापूर नावाच्या तालुक्याचे मुख्य केंद्र आहे. सोलापूरपासून तुळजापूरचे अंतर सुमारे पंचेचाळीस किलोमीटर आहे. तुळजाभवानीचे मंदिर पुराभिमुख आहे. गर्भगृह, गूढमंडप आणि सोळखांबी मंडप तसेच सभामंडप अशी विस्तीर्ण प्रकारातील भवानी मंदिराची रचना आहे. हे क्षेत्र पूर्वी हैदराबाद राज्यात असल्यामुळे निजामाचे सरदार करमाळ्याचे निंबाळकर यांनी आपल्या या कुलस्वामिनीच्या मंदिराच्या बांधणीत मोठे योगदान केले. भवानी मंदिराच्या उत्तुंग प्रवेशद्वारात एक निंबाळकर दरवाजा ठिकाणाला संस्थानवाडा म्हणतात. भगवतीच्या विहिरीजवळ संस्थानवाडा आहे. संस्थानच्या व्यवस्थापकास कामगार नावाचे संबोधले जाते. तुळजापूरचे प्रयाग घराणे छत्रपतींचे उपाध्याय घराणे आहे. कोल्हापूर संस्थानने तुळजापूर येथे स्थापन केलेल्या धार्मिक यंत्रणेत दररोज बारा माणसे कार्यरत आहे. त्यांचा मासिक पगार एकूण तीनशे तीन रुपये आहे. करवीर छत्रपतींच्या वतीने रोज पहाटे साडेपाच वाजता, दुपारी बारा वाजता, सायंकाळी साडेसहा वाजता आणि रात्री बारा वाजता असा एकूण चार वेळा चौघडा वाजतो. पहाटे चौघडा सुरू होण्यापूर्वी पाच वाजता देवीचे मुख आणि चरण कमळ धुण्याचा कार्यक्रम असतो. तेव्हा देवीच्या मुखाला व चरणांना लावलेले जाणारे अत्तर आणि सुगंधी तेल करवीर संस्थांचे असते. देवीला दाखवला जाणारा पायसाचा नैवेद्य आणि त्यानंतरचा विशेष विडा देण्याचा मान ही करवीर संस्थानाचाच असतो. देवीची दुसरी पूजा पंचामृत स्नानाने तसेच तीही एक करवीर संस्थांच्या तर्फेच केली जाते.
पूजेनंतर देवीला हळदी कुंकू वाहून तिची आरती करतात. या आरतीचे साहित्य ऊद, कापूर वगैरे संस्थांच्या कार्यालयातून मिळते. महानैवेद्यात पोळ्या, वरण भात, भाजी आणि तूप साखर यांचा समावेश असतो. सायंकाळच्या पूजेच्या वेळी बत्ताशांचा नैवेद्य असतो. रात्री साडेनऊच्या सुमारात शेजारती झाल्यावर संस्थांकडून साखरयुक्त तूप भाताचा नित्याच्या पाच नैवेद्यातील पाचवा नैवेद्य अर्पण केला जातो. नवरात्र महोत्सवात दररोज कोल्हापूर संस्थांची भोगी पंचामृत स्नान घालून देवीची ओटी भरतात. संस्थानवाडीतून ती वाजत गाजत दरबारी थाटात देवीला अर्पण करण्यास नेतात. तसेच अष्टमीच्या दिवशी होणाऱ्या होमाचा प्रसंगी ही प्रयाग छत्रपतींच्या वतीने यजमानपद स्वीकारतात. या दिवशी सकाळी घरातील सुवासिनी व कुमारिका मंदिरात एकत्र देवीला हळद कुंकू अर्पण करून तिची ओटी भरतात. सायंकाळच्या पूजेच्या वेळी देवीला फुलांचा मुकुट आणि पुष्पहार अर्पण केला जातो. तोही संस्थानाच्याकडून या पुष्पसेवेसाठी काटशिळेच्या पायथ्याशी फुलांची बाग आहे. ती राजाची बाग या नावाने ओळखले जाते. करवीर छत्रपती आणि भवानी यांचे हे अतूट नाते नित्य नैतिक असे अखंड राखले गेले आहे. छत्रपतींनी निर्मित केलेली भवानी स्थाने. भोसले राजकुलाच्या कुलस्वामिनीचे मूळ पीठ तुळजापूर हे आहे. परंतु त्या क्षेत्रावर शत्रुपक्षाची अधिसत्ता असल्यामुळे शिवाजी राजांनी प्रतापगडावर तिचे नवे ठाणे निर्माण केले आणि त्या ठाण्याला जागृत क्षेत्राची प्रतिष्ठा आपल्या असाधारण उत्कट अशा भक्तिभावनेतून प्राप्त करून दिली. प्रतापगडावरील या नव्या ठाण्याप्रमाणेच वाराणसी येथेही शिवप्रभूंनी आपल्या कुलदैवताचे एक ठाणे निर्माण केले होते. आग्र्याच्या बंदिवासातून परतताना फकीर वेशात मार्गक्रमण करताना शिवाजीराजे वाराणसीत अत्यल्प काळ थांबले होते.